सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहे. अनेक पक्ष व आघाड्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अशा स्थितीत जनतेचे ज्वलंत मुद्दे घेऊन जनतेच्या हितासाठी अपनी प्रजाहित पार्टी देखील या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरली असून पक्षाच्या वतीने राज्यभरामध्ये जवळपास अठरा ते वीस जागा लढवण्यात येणार आहे. यामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघासाठी Hemant Patil यांचे नाव आम्ही जाहीर करीत आहोत, अशी माहिती अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी दिली. पक्षाची आगामी रणनीती आणि निवडणूक तयारीविषयी माहिती देण्यासाठी अपनी प्रजाहित पार्टीच्या वतीने श्रमिक पत्रकार भवनामध्ये एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला अपनी प्रजाहित पार्टीचे कोल्हापूरचे उमेदवार संतोष भिसुरे, अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय महासचिव गजानन शिरसाट उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना Hemant Patil यांनी सांगितले की पुणे शहरामध्ये सध्या बेरोजगारीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. पुण्यामध्ये आज अनेक कंपन्या असून देखील बेरोजगारांची संख्या मोठी आहे. काँग्रेस असो किंवा भाजप तसेच इतरही पक्ष हे बेरोजगारांच्या समस्यांवर गंभीर नाहीत. त्यामुळे मी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो आहे. जर पुण्याच्या जनतेने मला खासदार म्हणून निवडून दिले तर सर्वप्रथम मी बेरोजगारीच्या प्रश्नाला हात घालून युवक युवतींना रोजगार देण्याचे काम करेल. याशिवाय या ठिकाणी विविध प्रकारचे खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे काम मी करणार आहे. पुण्यात राहणाऱ्या विविध समाजाचे जे नागरिक आहेत त्यांच्या प्रश्नांवरही मी काम करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
Hemant Patil. आज माझी आपली प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी पुणे लोकसभेसाठी माझी निवड केलेली आहे. आज या ठिकाणी मी ती नियोजित जे उमेदवारी जाहीर केली त्याला मी मान्यता देतो आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. काँग्रेस असो, भाजप असो, ह्यांनी हे प्रश्न सोडवलेले नाहीत. पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे, परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात, दोन दोन तीन तीन लाख रुपये महिन्याला कमवतात, परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे. दीड ते दोन लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत. त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्ट्सचा जो प्रश्न आहे, स्पोर्ट्स म्हणजे काही ठिकाणी ग्राउंड नाहीत, क्रिकेटचं ग्राउंड असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, असे अनेक ग्राउंड आता पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळं त्यांना लांब जावं लागतं. त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा, मुस्लिम, धनगर, मातंग, दलित अनेक प्रकारचे जातीचे लोक या ठिकाणी राहतात. त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे.
ठीक, thank you.
थोडं त्यांचं. जागेश्वर पाटील, अपनी प्रजाहित पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज पुण्यामधनं मी दोन उमेदवारांची नावं जाहीर करतोय. ते पुण्यातनं आहेत हेमंतदादा पाटील आणि कोल्हापूरचे आहेत संतोष बिसरे.
बिसुरे.
यांची आम्ही नावं जाहीर करून यांना मैदानात आणि रिंगणात उतरवतोय आणि जबरदस्त टक्कर देऊ आणि पाटील साहेबांना निवडून आणू ही खात्रीसुद्धा देतोय.
ठीक.
नमस्कार, मी संतोष बिसुरे, राहणार कोल्हापूर. आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली आपली प्रजाहित जन पार्टीच्या वतीनं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. आणि आजचा जर सध्याचा विषय जर करायला गेला तर आज कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात गलिच्छ राजकारण असेल तर ते आमच्या कोल्हापूरमधलं राजकारण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज मी ज्या उमेदवारांच्या विरोधात उभा उभारत आहे ते उमेदवार आहेत श्रीमंत शाहू महाराज आणि दुसरं विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या परस्पर मी प्रतिस्पर्धा म्हणून मी उमेदवारी जाहीर करत आहे. आणि जर या विकासासंदर्भात जर बोलायचं म्हणलं तर पत्रकार हे आपले स स्तंभ आपला मानला जातो. आणि तुम्हाला सर्व काय माहीत आहे की बाबा या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पाहिजे आहे काय नाही, राजकारण कसं चाललं कसं नाही आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण सध्याचं राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा आहेत जनतेच्या त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे. आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी, आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कशी मिळवायची आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे. आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी, धोरणावर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपणा आपणा प्रजाहित जन पार्टी ताकदीनं ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बारा उमेदवार आहे, पण आम्ही बारा उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ. आणि येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर त्या येणाऱ्या सत्तेत कोणी असो पण त्यांना थोडीफार वचक बसेल एवढी मी गवाही देतो.
Thank you.